Hello मित्र, आज परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासाठी. आज आम्ही आलो भंडारदरा येथे. इथं रस्त्यावर दुकानं लावले आहात. आम्ही आलो आज, तुम्ही पण येत जा हिंडायला. पावसाळ्यात मस्त वातावरण राहतं इतकी इकडं. ह्याला इकडे चालू आता धरण पाहिलं. ह्याला इकडून खालून पाणी येत सांडवा याचा भंडारदऱ्याचा. ह्याला इकडून चालू आम्ही घरची घरची चालू आज हिंडायला. हिंडत जावा घरच्यांसोबत, कधी कधी मित्रांसोबत तर आपण काय कायमच हिंडतो, आज घरच्यांसोबतही सगळ्यांनी हिंडायला पाहिजे. हे आलो आम्ही इथं आता तुम्हाला बंधारा दाखवितो. हे राईट बंधारा, तिकडे त्या पाणी सोडलाय त्याच्यामुळं खाली गेला आटलाय थोडा आणि त्यावर उपलो झालेला आहे. हे राय बंधारा. हे रा इकडे खाली पाणी सोडून दिलाय. लय पाणी सोडलाय, मोकार पाऊस पडला एक दोन दिवसात, त्याच्यामुळे पाणी सोडून दिलाय खाली. हे रा किती भारी दिसत आहे. आता नाही तर तुम्हाला ते पाणी सोडतात ते दाखवितो. मित्रा, पावसाळ्यात मोकार पाऊस पडत इकडे वरत. कार मोठा या धरण अक्क बराच आटला तर बार बिगीनच भरलाय. हे राईट पाणी सोडेल. हेट पार डोळं बिंगत आमचं हे पाणी देखता देखता. हे कसं दिसत पाणी. वरतून पाऊस आलाय. हे रे तर मोकार लोक येतात देखायला, लांबची लांबची लोक देखायता. हे राईट पाणी सोडण्याचे दरवाजे. मस्त.